तुम्ही जर नवीन व्यवसाय सुरू करणार असाल आणि तुम्हाला भीती वाटत असेल, व्यवसाय सुरू करण्यात रिस्क वाटत असेल, तर तुम्हाला तीन गोष्टी सांगतो ज्यामुळं तुमची भीती किंवा जी रिस्क आहे ती बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. पहिली गोष्ट आहे की व्यवसायाची योग्य निवड. आता आपल्याला व्यवसाय सुरू करताना असं वाटत असतं की आपण काहीतरी जगावेगळी किंवा इतरांपेक्षा फार वेगळी अशी कल्पना आणावी, असा वेगळा प्रोडक्ट आणावा किंवा सर्व्हिस आणावी. पण जेव्हा आपण असा नवीन प्रोडक्ट किंवा नवीन सर्व्हिस बाजारात घेऊन येतो तेव्हा ती बाजारासाठी सुद्धा नवीन असते. मग अशा वेळी ग्राहक मिळायला किंवा बाजारात जम बसायला बराच कालावधी लागतो. मग अशा जर तुम्ही कर्ज घेऊन किंवा फायनान्सरकडून पैसे घेऊन जर व्यवसाय उभा केला असेल आणि तुमच्याकडे मोठं आर्थिक पाठबळ नसेल तर मात्र तुमची अडचण होऊ शकते, कारण की व्यवसाय उभा राहण्याला बराच वेळ लागत असतो. मग हे टाळायचं असेल किंवा तुमच्याकडे मोठं आर्थिक पाठबळ नसेल तर याच्यावर सोल्युशन काय, तर व्यवसाय निवडतानाच असा निवडा की जिथं तुमचे फारसे पैसे अडकून पडणार नाहीत. महिन्याच्या महिन्याला थोडं का होईना पण तिथून इन्कम जनरेट होत राहील. दुसरी गोष्ट तुम्हाला पाळायची आहे की पैशाचा योग्य वापर. पैसे कुठे आणि किती खर्च करायचे ही गोष्ट कळली पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की व्यवसायामध्ये पैसे वाचवणं म्हणजेच पैसे मिळवणं असतं. आता विनाकारण ऑफिसच्या इंटिरियरवर खर्च करणं, विनाकारण स्टाफला हायर करणं किंवा गरज नसताना मोठ्या प्रमाणावर स्टॉक करून ठेवणं, ह्या गोष्टीमध्ये काय होतं, पैसे आपले अडकून पडतात किंवा विनाकारण खर्च होत राहतात. अशा गोष्टी सुरुवातीला टाळल्या तर तुमचे पैसे खेळते राहतील आणि मोठं आर्थिक भांडवल तुमचं त्यामध्ये अडकून पडणार नाही. तिसरी गोष्ट, स्वस्तात मस्त Marketing स्ट्रॅटेजी आणि काही चांगल्या सवयी तुम्हाला लावून घेतल्या पाहिजेत. व्यवसाय आहे म्हणजे Marketing केलंच पाहिजे. Marketing केल्याशिवाय तुम्हाला व्यवसाय उभा करताच येणार नाही. सो Marketing ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं सुरुवातीला स्वस्तात मस्त काही Marketing च्या आयडिया काढणं आणि त्यानुसार Marketing करणं हे खूप फायदेशीर ठरतं. Marketing ची आयडिया अशी असावी की ज्याच्यामध्ये आपला विनाकारण फारसा खर्च होणार नाही आणि आपले पैसे विनाकारण अडकून पडणार नाहीत. आणि काही चांगल्या सवयी आपण लावल्या पाहिजे, जसं की रोजचा रोज जो आपला आहे तो जमा खर्च मांडणं, एक एक रुपयाचा हिशोब ठेवणं, आपला खर्च नियंत्रित करणं किंवा ग्राहकांशी गोड बोलणं वगैरे, ह्या ज्या चांगल्या सवयी आहेत ह्यासुद्धा लावून घेतल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला ह्या गोष्टींचा व्यवसायामध्ये फार चांगला फायदा होतो. ह्या तीन गोष्टीचं पालन जर तुम्ही केलं तर तुमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे उभा राहू शकतो.